मित्र कुमार कोळी युट्यूब स्वागत आहे. आपल्याला मिरजेपासून 45 किलोमीटरवर किडीबिसरीमधला कॉल आला आणि आपल्यासोबत गणपती माळे आहेत. आता आपण बघूया कोणता साप आणि कोणत्या पद्धतीने पकडतात ते. कुठून काढा, कुठून काढा. हा. दोन सापात एक हा बिनविषारी साप गवत्या जातीचा आहे, जुळलेले आहेत. एक बरणी घ्या हो. आडवा एवढी करा. हा गवत्या जातीचा साप बघा, त्यांचं मिलन चालू आहे. व्हिडिओ बघा. हा बिनविषारी आहे.
बरणी बरणी घ्या.
ह्यात व्हिडिओ बघा की.
आहे की.
व्हिडिओ दिसते. बिनविषारी साप गवत्या जातीचा बघा, जुळलेले दोन साप आहेत बघा हे. त्यांचं मिलन चालू आहे. बघू शकताय बिनविषारी साप गवत्या जातीचा. आपण कमीत कमी मिरजेपासून 45 किलोमीटर अंतरावर हे दोन साप रेस्क्यू करण्यासाठी आलो आहे. गणपती माळे आणि कुमार कोळी सर्पमित्र यांचं मिलन बघा कसं आहे. आपल्यासोबत सर्पमित्र गणपती माळे आहेत. चांगल्या पद्धतीने पकडून आता चांगल्या पर्यावरणामध्ये सोडण्यात येईल यांना. हा हिरवा गवत्या जाती साप आहे बिनविषारी. गवत्या जाती साप आहे म्हटलं बिनविषारी. हा दोन आहेत, जुळलेले आहेत.
हा? काय केलं काय? तर कापड पण टाकायचं ना.
आता ते ह्याच्यात घालून घेऊन आता ते.
नाही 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 नाही, तसं काय नाही लागत,
ते नागाला नागाला नाग असलं की चालतंय, लागतंय ते.
तसं काय नाही.
हा? जाणार नाही.
आणा.
काय का हा मी काय चावा लागले नाही जात तसा
आणा की.
जुळी झाली नाही म्हणून हल्लं नाही वाटत.
भेट बस पडली. हा तर ती काय क्लिअर आली इकडे बाई. 2 मिनिट थांब.
तुमचं नाव काय?
शिवाजी गेले.
शिवाजी गाडे यांनी कॉल केला. किडगी बिसरीमधला कॉल आहे. आता ही दोन साप चांगल्या पद्धतीने गणपती हाताने धरा की, हाताने धरा की. ठीक. जरा व्हिडिओ करा, आडवाच करा, चालू आहे. काय करू, आडवाच करा.
वर वर हात येईल बघा, ते हात हात वर येत घेते.
चावत नाही साप, चावत नाही साप,
हा
डायरेक्ट करते नाही चाव.
कोण म्हणले चावत नाहीत हे?
नाही चावत. बिनविषारी साप गवत्या घातले खाली करा कॅमेरा व्यवस्थित घ्या.
बिन
बिनविषारी साप गवत्या जाती साप आहे.
नाव काय याचं?
गवत्या गवत्या
गवत्या गवत्या
गावचे साप आहे. अरे कुठनं आला असतील तू?
त्याला काय हो?
हिरवं गार आहे. ही चाव ही बघते म्हणते हो. होय, ही चावतेच म्हणते हिरवं असं.
हा?
नाही नाही, व्हिडिओ इकडे करा.
नाही.
हे कुठं सोडायचं आता?
डायरेक्ट धरतोय.
हे कुठं सोडायचं तिकडे?
सर्पमित्र कुमार कोळी यूट्यूब चॅनल स्वागत आहे. हे दोन गवत्या जाती साप बिनविषारी किडीबिसरीमध्ये पकडलेले आता रिलीज करण्यासाठी आपण दंडोबाई डोंगरा परिसरात आलेलो आहे. ते बघू शकताय. आता चांगल्या पद्धतीने गणपती माळी सर्पमित्र आता दोन साप रिलीज करतील. हे बघू शकताय कोणत्या पद्धतीने गेली दोन साप.